आणि मला हे आवडलं, किंमत वस्तूची कमी होते, कलेची होत नसते.
त्यांच्यामार्फत आपण खूप जणांपर्यंत पोहोचणार आहोत म्हणून.
बघताय किती छान असं सुंदर कव्हरेज आलेलं आहे आणि यांच्याकडे मी जे बघितलं आणि मला जे आवडलं ते हे. नमस्कार, माझं नाव Prerna Loke and welcome back to our new vlog. खूप महिन्यानंतर आपण व्लॉग करतोय. मी समजू शकते तुमचे खूप मेसेजेस आले इंस्टाग्रामवर, सो सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. सो मध्ये बराच काळ मी व्लॉग करत नव्हते कारण बऱ्याचशा नवीन कामांमध्ये मी बिझी होते. पण आत्ता आपण आलो आहेत बोरिवलीमध्ये बिझनेस क्रिएटिव्ह कट्टाच्या श्रावण स्पेशल एक्झिबिशनला आणि या श्रावण स्पेशल एक्झिबिशनमध्ये बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा ही संस्था जी आहे तर ती महिला उद्योजकांना खूप छान पद्धतीने प्रोत्साहन देते आणि आत आपण वेगवेगळे स्टॉल्स आहेत तर ते व्हिजिट करूया. चला या. सो ताई, आपलं नाव?
हां, नमस्कार. मी शलाका मासावकर. माझं ब्रँड नेम आहे श्रेयू क्रिएशन. श्रेयू क्रिएशनमध्ये तुम्हाला सगळे हँडमेड होम डेकॉर प्रोडक्ट मिळणार आहे. फेस्टिवल रिलेटेड तर हे बेस्ट त्यांचं एक युनिक असे प्रोडक्ट ते घेऊन येतात. त्याचबरोबर हे बोरोसिलचे प्रोडक्ट आहेत. तर त्याच्यामध्ये हे बघा, पूजा थाली सेट आहे. त्याच्यामध्ये ही घंटी बघा, किती सुंदर आवाज आहे याचा नाद. आणि ह्या सगळ्या वस्तू आहेत, ह्या प्रॉपर यूज करू शकता आणि गिफ्टिंगसाठी तर खूपच सुंदर आहे हे सेट. हा 24 तासाचा सेट आहे. हे सगळे नंदादीप आहेत, अखंड दिवे.
अखंड दिवे.
हे बघा, हा 24 तासाचा दिवा आहे, त्याच्यावर ही हंडी आहे. हे 15 तासाचे आहेत, हे 12 तास, 4 तास, त्याच्याबरोबर समई आहे. त्याचं हे हे जे वैशिष्ट्य आहे, हे बघा, हे जे सॅम्पल मी ठेवलेलं आहे डेमोसाठी, हे सकाळपासून लावलंय, ते गरम नाही झालंय जास्त आणि ती काच काळी नाही होणार आहे.
हो, अजिबात गरम नाही.
त्याचं वैशिष्ट्य हेच आहे की ही काच काळी कधीच नाही होणार, तुम्ही वर्षानुवर्ष यूज करू शकता. तर हे सगळे युनिक प्रोडक्ट आपले श्रेयू क्रिएशनमध्ये तुम्हाला मिळेल. तुम्ही नक्कीच भेट द्या. 2 दिवस आपला एक्झिबिशन आहे.
सो आता आपण जाणार आहोत पुढच्या स्टॉलला. तिथे जर तुम्हाला फ्रीज मॅग्नेट्स भरपूर आवडत असते, वेगवेगळ्या पद्धतीचे फ्रीज मॅग्नेट्स अवेलेबल आहेत. हे बघा, छान आपले अष्टविनायक गणपती आहेत. त्याच्याशिवाय हे बघा, असं सुंदर फ्रीज मॅग्नेट आहे. हे फ्रीज मॅग्नेटच आहे. अरे वा, बघा, नक्कीच हे फार क्रिएटिव्ह फ्रीज मॅग्नेट्स आहेत. त्याच्याशिवाय ओम श्री सरस्वते नमः. अरे वा, सुंदर असं छान आपट्याचं पान सुद्धा आहे. तो इथे वेगवेगळी व्हरायटी तुम्ही बघू शकता. की होल्डर सुद्धा आहे स्वामींचं, छान श्री स्वामी समर्थ. आणि इथे तुम्ही किचन्स लावू शकता. आणि आपलाच इथे सबस्क्रायबर ताई आहेत, सो त्यांच्याकडे ही छान, अगदी तुम्हाला खरी फुलं वाटतायत ना, पण ही कागदाची फुलं आहेत आणि एवढी छान क्रिएटिव्ह पद्धतीने केलेली आहेत की तुम्ही त्याचा आकार सुद्धा बघू शकता. अगदी अशी वाटतात की खरी ताजी फुलं आहेत. सो इथे छान अशी जास्वंदाची फुलं तुम्ही बघताय. त्याच्याशिवाय इकडेही बघा, प्राजक्ताची छान अशी फुलं आहेत, लिली आहे. इकडे आपल्याकडे गणपती जवळ येत आहेत आता, सो गणपतीसाठी इकडे जास्वंद आणि छान असा दुर्वांचा हार सुद्धा आहे. सो आपल्याला जर हे सगळे घ्यायचं असेल तर एक्झिबिशनलाच व्हिजिट करावं लागेल की आपलं ऑनलाईन सुद्धा आहे?
नाही, माझा ऑनलाईन नाही आहे, पण मी
कॉन्टॅक्ट फोन नंबर, तुमचा फोन नंबर सांगा.
9867324403, Sangeeta Parle.
So तुम्हाला जर असं छान छान गोष्टी घ्यायच्या असतील तर व्हिजिट करा किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
सो आता जाऊया आपण पुढच्या स्टॉलवर. सो आता आपण आलो आपला महिलांचा आवडता विषय म्हणजे अगदी साड्या आणि इकडे साऊथ स्पेशल छान कॉटनच्या साड्या आहेत. सो इकडे तुम्ही बघू शकता छान छान अशा कॉटनच्या साड्या आहेत वेगवेगळ्या.
आणि हे सेमी कांजीवरम सिल्क आहे.
सेमी कांजीवरम सिल्क, वा घडी बघा फक्त याची केवढीशी छोटी झालेली आहे
सिल्क, हा. त्यामध्ये तुझा ब्लाऊज आणि पल्लू पण पदर.
आणि कॉम्बिनेशन सुद्धा खरंच खूप छान आहे. म्हणजे अबोली कलर आणि अबोलीवर असा निळा छान गर्द कलर.
हा, नेव्ही.
सो कशा वाटल्या साड्या? अशा साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्हाला कळलं आता की कुठे कुठल्या एक्झिबिशनला व्हिजिट करायचं आहे. सो इथे अजून एक आपला सबस्क्रायबर ताई आहेत आणि त्यांचे सुंदर असे हँडमेड तुम्ही ज्वेलरी इकडे बघू शकता.
आणि अजून एक युनिक प्रॉडक्ट असा आहे माझ्याकडे, जो तुम्ही लग्नामध्ये गिफ्ट देऊ शकता, ॲनिव्हर्सरीला गिफ्ट देऊ शकता, बड्डेला गिफ्ट देऊ शकता. तर ह्यामध्ये असं आहे की मी नावामध्ये गणपती बनवते.
द्यायला वगैरे पण छान आहे. आता पण माझ्याकडून
तुम्ही इथे नाव सांगितलं, तुमच्या नावामध्ये लाईव्ह गणपती बनवून देणार.
अच्छा, अरे वा, ओ नावामध्ये लाईव्ह गणपती, खरंच हे खूप सुंदर कला आहे.
माहिती ना त्यांना, तर माहिती होतं, माझ्याकडून घेतलेलं आहे ना त्यांनी. म्हणजे हे ऑप्शन आहे हे खराब नाही होत.
तुम्ही यामध्ये 11 नावापर्यंत पूर्ण एक फॅमिली ट्री बनवू शकता.
नाही नाही, आरामात तुम्ही एकदा यूज कराल ना तर तुम्हाला माहिती पडेल.
ते कोणाला गिफ्ट देऊ शकता. 60वा बड्डे वगैरे असतो त्यांना ते गिफ्ट देऊ शकता.
आणि या बॅग्सचं तुम्ही काय सांगाल? मला एवढ्या छान सुंदर सुंदर मागे बॅग्स दिसत आहेत.
ह्या बॅग असं समजू शकता की ह्यामध्ये फक्त तुम्हाला लेडीजचं पेंटिंग दिसेल. तर आता सध्या नारी शक्ती चालू आहे, तर सो मी त्या इन्स्पायर होऊन नारी शक्तीवरती सगळं एक थीम घेऊन बॅग्स बनवलेल्या आहेत.
करेक्ट, अरे वा सुंदर.
Thank you.
आणि आपण अजून एका स्टॉलवर आलेलो आहोत. सो हे सगळं हँडमेड आहे, चोकर आहे. म्हणजे नवरात्रीला छान तुम्ही गरबा वगैरे खेळायला जाणार असाल तर हा चोकर घालून गेलात तर अजूनच लुक खुलून येईल. इकडे बरेचसे वेगवेगळी व्हरायटी तुम्ही बघू शकता.
हे सगळे फॅब्रिकमध्ये आहे, हे क्लेमध्ये आहे, हे हँड पेंटेड आहे.
अच्छा,
इवन हे सुद्धा एका पेपरने बनवलं आहे.
पेपरने बनवलेलं.
Yes, this is completely waterproof. हे रेझिनचं आहे, खरी फुलं वापरलेली आहे याच्यामध्ये.
अच्छा, हे बघा, हे बघू शकता रेझिन आर्ट आहे. सो आणि याच्यामध्ये अगदी खरी फुलं वापरलेली आहेत.
हे सगळं रेझिनचं कलेक्शन आहे.
मस्त असं सुंदर दिसतंय. तिथे पण आहे.
हे सगळं रेझिनचं कलेक्शन.
आपल्या घराच्या दारासाठी हँडमेड अशी छान तोरणं सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. सुंदर असं काठपदराचं फॅब्रिकमध्ये केलेलं आणि त्याच्याशिवाय इकडे वेगवेगळे पर्स, बॅग सुद्धा अवेलेबल आहेत. या खण पॅटर्नमध्ये पर्स आहेत. सो जर एखादा तुम्ही जर कुठे बाहेर फंक्शनला वगैरे जात असाल आणि साडीवर तुम्हाला छान अशी खणची सोबत पर्स असेल तर तुमचा गेटअप अजूनच खुलून दिसेल नक्कीच. आणि हे सगळं या ताईंनी हँडमेड हाताने बनवलेलं आहे. सो मला वाटतं की प्रत्येक महिलेला या एक्झिबिशनमध्ये जो स्टॉल मिळाला आहे सो त्यातून त्यांच्या कलागुणांना खूप वाव मिळतोय आणि मला वाटतं आपला ब्लॉग थ्रू या महिलांचा अजून आपण प्रोत्साहन वाढवतोय आणि तुम्ही पण यांच्याकडून खरेदी करून या एक्झिबिशनला नक्की व्हिजिट करा आणि या महिलांना नक्की प्रोत्साहन द्या. आपण आलोय पुढच्या स्टॉलवर आणि इकडे तुम्ही बघू शकता इको फ्रेंडली अशा राख्या, म्हणजे या बांबूपासून बनवलेल्या राख्या आहेत. खरंच खूप युनिक आणि छान आयडिया आहे, कल्पना आहे. मला तरी आवडल्या या राख्या नक्कीच. सो इकडे अजून त्यांचे बरेचसे असे प्रोडक्ट्स आहेत, ते पण तुम्ही बघू शकता.
तुम्हीच सांगाल ताई याबद्दल?
येस, हे MDFचे मशीन कट, हे MDFचे मशीन कट इयरिंग्ज आहेत. हे 50ला एक आहेत. हे जर्मन सिल्वर इयरिंग्ज आहेत. हे 100ला तीन आहेत. एक्झिबिशन ऑफर, हे exhibition offer German silver earrings with coloured beads आहेत. हे 120ला तीन आहेत. ही टेराकोटा ज्वेलरी आहे. हे रंगोळीचे स्टेन्सिल्स आहेत.
ओके.
हे ऑक्सिडाइज्ड इयरिंग्ज आहेत. ही जूट ज्वेलरी आहे. फ्रीज मॅग्नेट्स आहेत आणि हे सगळे हँडक्राफ्टेड आणि हँड पेंटेड इयरिंग्ज आहेत. ह्याच्यावर 10-10% डिस्काउंट आहे. एक्झिबिशन ऑफर म्हणून 2 दिवस.
Okay, thank you. आता आपण आहोत मानसी धारप ताईंच्या स्टॉलवर आणि यांच्याकडे मी जे बघितलं आणि मला जे आवडलं ते हे. आता हे तुम्ही काय आहे ते कमेंट करून सांगा. ॲक्च्युली हे आहे हँडमेड बनवलेलं आणि हे कलश, आपण मार्गशीर्षातल्या गुरुवारला जो कलश वापरतो किंवा सत्यनारायणाच्या पूजेला कलश वापरतो, सो त्या कलशाला डेकोरेट करण्यासाठी हे सुंदर असं त्यांनी बनवलेलं आहे. सो मला हे आवडलं, नक्कीच आवडलं, युनिक आहे आणि त्यांच्याकडे असे बरेचसे प्रोडक्टसुद्धा आहेत. सो इकडे तुम्ही बघू शकता हे अगरबत्तीचं उदबत्तीचं स्टँड असं आहे छान आणि त्याच्या
उदबत्तीचं घर आहे. ह्या 7 दिवसांच्या रांगोळ्या ॲक्रेलिकच्या.
ॲक्रेलिकच्या रांगोळ्या आहेत त्यांच्याकडे. सुंदर असे वेगवेगळे प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत. आपण आहोत मोहिनी ताईंच्या स्टॉलवर आणि यांच्याकडे स्वतः नॅचरल गोष्टी वापरून केलेले ब्युटी प्रोडक्ट्स आहेत. सो त्याच आता आपल्याला डेमो देतील.
नमस्कार. ही मी HD पावडरचा डेमो दाखवते. हे जे मोहिनी मंत्राचं मिस्ट आहे, रोज मिस्ट, तो आपल्या चेहऱ्यावरती स्प्रे करायचा आणि त्यानंतर ही जी पावडर आहे, जी पावडर फॉर्ममध्ये आहे ना, ही अशी घ्यायची बोटाने, नंतर असा ब्लेंडरला पण स्प्रे करायचा रोज वॉटरचा आणि नंतर ही इव्हनली अशी स्प्रेड करून घ्यायची. तर हा तुमचा 5 मिनिट्स इझी मेकअप होऊन जातो. तुम्हाला बाकी कुठलाही बेस बनवायची गरज नाही फेससाठी.
फाउंडेशन काहीच नाही, कन्सिलर वगैरे काहीच याची गरज नाही आहे.
फाउंडेशन, प्रायमर, कन्सिलर कुठलंच काही लावायची गरज नाही.
मॅजिक पावडर असं तुम्ही म्हणू शकता नक्कीच याला.
हो, नक्कीच मॅजिक पावडर.
आणि कव्हरेज पण बघताय किती छान असा सुंदर कव्हरेज आलेला आहे.
आणि हा मेकअप 8 तास उतरत नाही मॅडम, 6 ते 8 तास राहतो असा.
अच्छा, आता आपण आहोत स्मिता ताईंच्या स्टॉलवरती आणि स्मिता परांजपे ताईंकडे भरपूर अशी ज्वेलरी आपल्याला इकडे दिसते. सो खूप व्हरायटी ऑफ ज्वेलरी आहे, हँडमेड ज्वेलरी आहे आणि त्याच्याशिवाय एडी नथ सुद्धा आहे. सो आत्ताचं हे ट्रेंडिंग आहे एडी नथ, म्हणजे ट्रेडिशनल आपण तर नथ घालतोच, पण आत्ता या नथ खूप छान दिसतात, प्रत्येक साडीवर सूट होतात. सर तुम्ही काय सांगाल तुमच्या या ब्रँडबद्दल, कधी सुरुवात केलेली या ब्रँडला?
माझ्या माझ्या ब्रँडला 1.5 वर्ष झालं आणि एका वर्षात मी जवळजवळ प्रत्येक महिन्याला 1-2, 1-2 एक्झिबिशन्स करतेच आणि फॅब्रिक ज्वेलरीपासून मी सुरू केलं आणि एक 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 गोष्ट शिकत गेले आणि हे करत आले.
आणि ओके ओके,
फॅब्रिक ज्वेलरीचं सुद्धा कलेक्शन ही मी स्वतः बनवलेली आहे.
ही तुम्हीच बनवली आहे ना?
याच्यावर असलेलं आता गणपतीसाठी म्हणून स्पेशली ह्या सुद्धा कंठी सुद्धा केलेल्या आहेत. त्याच्यानंतर बिगबाळी आहेत माझ्याकडे इकडे, म्हणजे एकदम टिपिकल जे ऑथेंटिक बिगबाळी लागते त्या बिगबाळ्या माझ्याकडे आहेत.
हां, ओके.
आणि ह्याची पैठणीची ज्वेलरी आहे माझ्याकडे
तुम्ही घातलाय तो नेकलेस सुद्धा फारच सुंदर आहे.
आणि तो खूप रिझनेबल आहे. हा फक्त 250ला आहे.
अरे वा, सुंदर.
आणि जर प्रेझेंट देण्यासाठी म्हणून जर 6 वगैरे घेतले तर मी तो 200ला सुद्धा देते.
अरे वा, सुंदर.
आणि त्याचबरोबर आपल्याकडे गणपतीची तयारी सुद्धा आहे. गणपतीच्या पूजेसाठी जी तयारी लागते ती पण आहे.
पूर्ण बॉक्समध्ये रेडी आहे,
बॉक्समध्ये रेडी आहे.
रेडी आहे.
म्हणजे तुम्हाला फक्त
म्हणजे मॅच बॉक्स सुद्धा तुम्हाला आणायची नाहीये.
मॅच बॉक्स सुद्धा आहे, मध आहे,
आपल्याकडे मॅच बॉक्स पण ठेवलेला आहे.
सगळं.
रांगोळी आहे, इन ऑल.
म्हणजे बघा, एखाद्याला जर घाई असेल गणपतीसाठी पटापट जायचंय लगबगीने, तर तुम्हाला फक्त एक बॉक्स घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये सगळं तुम्हाला गणपतीचं साहित्य मिळणार आहे.
आणि ते पुढे इथे लिस्ट असणार आहे की ही सगळी
अरे वा, सुंदर आहे बघा.
ती तुम्हाला आणायची आहे तयार.
आहे, ही तुम्हाला रेडी फक्त आणायची तयारी आणि ह्याच्यावर सगळं ह्याच्यात आहे ते.
ही आणायची आहे तयारी आहे. Okay okay.
Even with त्याच्यात जो गणपती आपण मांडतो तो सुद्धा गणपती वेगळ्या प्रकारचा त्याला डेकोरेट करून दाखवलेला आहे. तुपाच्या भिजलेल्या वाती आहेत आणि त्या तुपाच्या भिजलेल्या वाती उभ्या राहत नाही म्हणून त्याला एक बोकाचा स्क्रू घातलेला आहे त्याच्यात, की त्या व्यवस्थित उभ्या राहतात.
अरे वा,
आसनं आहेत वेगवेगळ्या साईजची, जशी तुमच्याकडे आसनं असतील तसं. रांगोळी आहे, सुट्टं पण तुम्हाला अष्टगंध आणि एक्सपोर्ट दुबईहून आलेली केशर वेलची, दुधाचा मसाला पावडर आणि खजूर.
अच्छा, ही घरी बनवलेली आहे
हे सगळं घरी
हो
दुधाचा.
बनवलं.
हो, वेलची पावडर, दुधाचा मसाला
बहिणी बहिणी आहात का?
बहिणी बहिणी आहोत आम्ही.
बहिणी.
नक्की.
आणि हा एक्सपोर्ट क्वालिटीचा खजूर आहे, अतिशय खूप सुंदर आहे. तुम्ही पण बघा. म्हणजे
हम्म.
म्हणजे हा एक असं मुद्दामून मी छोटी पाकेट केलं. एक जर असेल ना खजूर खाल्ला आणि दूध प्यायले तर एक
बरोबर.
व्हिडिओ व्हिडिओ
ब्रेकफास्ट होतो.
अच्छा.
मजदूल खजूर म्हणून सौदीचा दुबईहून एक्सपोर्ट आणलेला आहे. माझा मुलगा तिकडे असतो त्यामुळे आम्ही हा मजदूल आणि हा काळा खजूर
अरे वा, मजदूर.
अजवा.
अजवा वेलची आहे, केशर आहे.
केशर आहे. आपण आहोत मिताली ताईंच्या स्टॉलवर आणि इकडे मी बघते तर हे गीर गाईंच्या शेणापासून बनवलेले असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, तर त्याबद्दल आता मिताली ताईच सांगतील आपल्याला.
हॅलो, आपले प्रोडक्ट्स हे गीरगाईच्या शेणापासून बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये हर्ब्स यूज केले आहेत ते म्हणजे जटामसी, अगर, तगर, चंदन. आपल्याकडे बरेच प्रोडक्ट्स आहेत. सामराणी कप आहे, मच्छर धूप कोण आहेत, अगरबत्त्या आहेत, जे केमिकल फ्री आणि हँडमेड आहेत.
सो इथे तुम्ही बघू शकता, इकडे बरेचसे धूप आहेत वेगवेगळे, केमिकल फ्री हँडमेड आहेत आणि त्याच्याशिवाय आणि हे काय आहे, हर्बल ऑइल आहे.
हाय, मी श्वेता शेलार आणि आम्ही बेस्ड ऑन मालाड ईस्ट येथे. आमच्या ब्रँडचं नाव आहे Swanandi foods. We are dealing in the, आम्ही असा विचार करतो, जे आपण खातो तसेच आपले विचार असतात, म्हणून आम्ही डील करतो सुपर फूड आणि मिलेट्समध्ये. सो आमच्याकडे आहे धान्यांचे roasted variety, which is 100% roasted, not at all fried, and we are dealing in super foods also. Like there are multiple seeds available in our kitchen which we are not eating it. So we have to use it and we have to use the optimal of it. Try our variety, it's totally healthy.
आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळे मिलेट्सचे स्नॅक्स आहेत. सो इकडे ही ज्वारीची कटोरी आहे, त्याच्याशिवाय इकडे हे बाजरा, हे काय Oats, हे ओट्सचे हार्ट्स आहेत.
Oats hearts. Oats hearts. Right.
Okay,
Multigrain bhadak, bajri chivda. These are the seeds delight balls, and these are sugar free and jaggery free also.
अरे वा, लाडू आहेत इकडे वेगवेगळे. आहोत भाग्यश्री चेंबूरकर, बरोबर ना? भाग्यश्री चेंबूरकर काकींच्या स्टॉलवर. आणि या काकींच्या स्टॉलबद्दल म्हणजे आमची एवढी छान मैत्री अशी झालेली आहे ना, तर या काकींच्या स्टॉलवर त्यांनी बनवलेले काय काय प्रोडक्ट्स आहेत तर त्याबद्दल त्याच माहिती देतील. काकी सांगा तुम्ही.
नमस्कार, मी भाग्यश्री चेंबूरकर. मागील 6-7 वर्षापासून मी वेस्ट मॅनेजमेंटमध्ये काम करते, कचरा व्यवस्थापन. आपल्या घरातमध्ये घरं झिरो वेस्ट कशी करायची याच्याबद्दल आम्ही मार्गदर्शन करतो. ह्याच्यामध्ये होम कंपोस्टिंग आहे, सॅग्रिगेशन आहे, ई वेस्टबद्दल आम्ही अवेअरनेस करतो. ई वेस्ट हा किती घातक आहे, पण आपण घरामध्ये केवढा तो पसरवून ठेवलेला असतो, तो योग्य ठिकाणी कसा द्यायचा याच्यावर आम्ही व्याख्यानं घेतो. त्याच्यानंतर इको फ्रेंडली स्क्रबर्स वापरून आपण घरात भांडी घासतो, त्याचा हा कचरा कसा कमी करू शकतो याच्याबद्दल अवेअरनेस निर्माण करतो. मागील 6-7 वर्षापासून 1300 लोकांच्या घरी आम्ही होम कंपोस्टिंग लोकांना शिकवलेलं आहे आणि त्यांची घरं झिरो वेस्ट झालेली आहेत. तयार होणारं कंपोस्ट ते आपापल्या झाडांना घालून इतकी सुंदर फुलं त्यांच्या झाडांना येत आहेत. त्याच्यानंतर एक छान प्रोडक्ट मी लोकांना इंट्रोड्यूस करत आहे, मोरिंगा पावडर. ही इतकी बहुगुणी आहे की ती आपल्या हाडांसाठी अगदी बेनिफिशियल आहे. असे भरपूर छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, क्रॅम्प्स येणे, ढोपर दुखणे, याच्यासाठी ती अगदी फायदेकारक आहे. अशी ही मोरिंगा पावडर आहे. त्याच्यानंतर नवीन एक प्रोडक्ट आम्ही इंट्रोड्यूस केलेला आहे. आनंदाची अशी गोष्ट आहे की ते आज पूर्ण संपलेले आहे, 50 प्रोडक्ट. ही बघा, तेलपोळी.
अरे वा, तेलपोळी.
हां, ज्यांना माहिती आहे म्हणजे CKP लोक, सोनार, पाचकशी या लोकांकडे ह्याला भरपूर मागणी आहे आणि त्यांना माहिती पण आहे त्याची. तर ही गोष्ट आम्ही आज लोकांना इंट्रोड्यूस केली. अशा प्रकारे आम्ही वेस्ट मॅनेजमेंट आणि या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अवेअरनेस लोकांना व्हावा म्हणून मी ह्या प्रदर्शनामध्ये भाग घेते आणि लोकांना कचऱ्यापासून कंपोस्ट कसं करायचं त्याची मी पूर्ण माहिती देते. जेव्हा लोकांना कळतं की कचऱ्याला ह्या दुर्गंधी येत नाही, वास येत नाही, तेव्हाच ते लोक करण्याचा विचार करतात. तर त्याबद्दलची मी व्याख्यानं देते. खूप आनंददायी हा उपक्रम आहे. आपला कचरा डम्पिंगवर जात नाही याचा अतोनात आम्हाला आनंद होतो. आम्ही कचरा तयार करत नाही, आम्ही कंपोस्ट तयार करतो. आम्ही कचऱ्यावर भरपूर प्रेम करतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी, कचरा आमच्याशी बोलतो. आता तुम्हाला ऐकताना खूपच हास्यास्पद वाटत असेल की कचरा काय बोलतो, पण कचरा आमच्याशी बोलतो की केकचा जो बेस आहे तो जेव्हा तुम्ही असे सहज कचऱ्यामध्ये टाकता, आम्हाला कचरा सांगतो तू आता आम्हाला अशीच टाकणार आहेस का, थोडं मला धू, तिकडे क्लीन कर, थोडं सुकव, मग मी कचराच नाहीये. तर अशा पद्धतीने आम्ही भयंकर कचऱ्यावर प्रेम करतो आणि आम्ही हे एन्जॉय करतो ही ऍक्टिव्हिटी.
आणि काकी तुम्हाला जर आता या तुम्ही म्हणालात की तुम्ही क्लासेस पण सुरू करणार आहात पावसाळ्यानंतर, तर त्यासाठी जर कोणाला एनरोल करायचं असेल तर तुम्हाला कोणता कॉन्टॅक्ट नंबर, म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का प्लीज?
येस, सांगते. माझं नाव आहे भाग्यश्री चेंबूरकर आणि माझा मोबाईल नंबर आहे, जो व्हॉट्सॲपही नंबर आहे 9870035189. याच्यावर तुम्ही संपर्क करा आणि तुम्हीही कचरा साक्षर व्हा. आम्ही याला एक छान नाव दिले, कचरा साक्षर.
अरे वा, सुंदर.
आणि माय गार्बेज माय रिस्पॉन्सिबिलिटी. आपल्या घरात जो जो कचरा तयार होतो, म्हणजे सुका असेल तर आणि ओला असेल तर, ही आपलीच जबाबदारी आहे. त्याचं व्यवस्थापन आपण शिकून घेणे अत्यंत गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
Thank you. तुम्ही खूप छान बोललात आणि आपल्याला कचरा व्यवस्थापनाबद्दल सांगितलं. आणि हा मला स्क्रबर प्रचंड आवडला आहे, कारण मला वाटतं मी लहान असताना आम्ही जेव्हा कोकणामध्ये भांडी घासायचो, म्हणजे आपल्या नारळाच्या शेंडीनेच, किसीनेच, चुलीतली राख आणि किशीने आम्ही सगळी तरी भांडी घासायचो. माझ्या लहानपणी तरी आम्ही अशीच भांडी घासलेली आहेत. आणि मला असा आनंद होतो आहे हे प्रॉडक्ट परत एकदा बघताना आणि या प्रॉडक्टबद्दल काकी अवेअरनेस क्रिएट करतात. सो त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद काकी.
Thank you so much. धन्यवाद.
हे माझ्या पुतण्याने, जो डम अँड डेफ आहे, त्याने बनवलेलं आहे. सगळं हँड पेंटिंग आहे. जे जे काही क्राफ्ट केलं आहे ते पण हँड पेंटिंग आहे. ही साडी कवर आहेत. ही स्लिंग बॅग आहे.
हे साडी कवर आहे. अच्छा, ही स्लिंग बॅग आहे.
हा, ही साडी कवर हा इथून आपल्याला हे दिसतं.
खूप छान असं हँड पेंट केलेलं आहे.
हा, ही पण स्लिंग बॅग मोठी आहे.
त्याशिवाय
या बॅग्स आहेत हँड पेंटेड.
हँड पेंटेड आहेत सगळ्या.
सगळं हँड पेंटेड आहे.
आणि या पर्स आहेत आपल्या लहान बघू शकता, सुंदरशा हँड पेंटेड पर्स आहेत.
हो, पर्स आहे.
सो जर या प्रदर्शनाला येत आहे तर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीचं असे छान छान कोणासाठी गिफ्ट किंवा स्वतःसाठी असं नक्कीच घेऊन जा.
35 नंबर.
आणि यांचा स्टॉल नंबर आहे 35. त्याच्याशिवाय इकडे वेगवेगळे व्हरायटी प्रोडक्ट्स पण आहेत त्यांच्याकडे.
ही होल्डर आहेत वेगवेगळे पॉट आहेत.
की होल्डर आहेत सगळे, तुम्ही बघू शकता, असे क्यूट क्यूट की होल्डर्स आहेत.
रील्स केले आहेत, व्हिडिओ केले आहेत आणि त्यामार्फत त्यांच्या चॅनलमार्फत तुम्ही खूप लोकांपर्यंत पोहोचणार आहात. तर आपण त्याबद्दल त्यांना खूप धन्यवाद देऊया. त्यांचं चॅनल नक्की फॉलो करा आणि त्यांच्यामार्फत आपण खूप जणांपर्यंत पोहोचणार आहोत म्हणून आणि आपल्यासाठी त्यांनी आज वेळ काढून इथे आपले छान व्हिडिओज बनवलेत, यासाठी बिझनेस कट्टातर्फे आपण त्यांचा भेटवस्तू देऊन सन्मान करूया.
सो आता आपण आहोत सखी शिरसाट या ताईंच्या स्टॉलवरती आणि मला यांच्याकडे जी युनिक गोष्ट आवडली त्या इकडे रे आपल्याला समोरासमोर आपल्याला एक परफ्यूम छान बनवून देणार आहेत आपल्याला आवडीच्या फ्लेवरचा. करेक्ट?
येस.
सो
आपलं कॉन्सेप्टच आहे मेक your own perfume. तुमचं हवं तसं तुम्ही तुमच्या परफ्युम्सला तुमच्या फ्रेग्रन्सनुसार ब्लेंड करू शकता. डार्क, लाईट, माइल्ड, म्हणजे दोन फ्रेग्रन्सेस मिक्स करून ऑन the spot तुम्हाला दाखवणार. आवडलं ते तुम्हाला आम्ही ऑन the spot इथे समोरासमोर तुमच्या बनवून देणार.
अरे वा. आणि जर आपल्याला हे जर ऑनलाईन घ्यायचं असेल तर तुम्हाला कुठल्या नंबरवर?
स्पर्श डिझाईन्स 03 इन्स्टा ID आहे माझं.
आणि 9987296436 हा माझा नंबर आहे. You can contact me any time. Delivery options आहेत. जवळपास असेल तर आम्ही होम डिलेवरी न देता हँड डिलेवरी करतो, कुरिअर नाही करत, डिरेक्टली देतो, हँड डिलेवरी करतो, because माझ्या सगळ्या बॉटल्स ग्लास बॉटल्स आहेत.
ओके, अरे वा. Okay,
So we don't risk in going into couriers bus.
चालेल. आता आपण आपल्यासाठी एक छान असं बनवूया. I think मला बर्बेरी आवडलेला, सो आपण आता
ओके, शॉ नाही, हा इथेच ठेवा. This is the tester.
Okay, हा टेस्टर आहे.
हे आपलं ऑइल आहे आणि हे टोटली स्किन फ्रेंडली आहे, non alcoholic and skin friendly.
अच्छा, अरे वा.
So now I make it. हे आपले डायल्युटर्स आहेत,
आणि तुम्ही बघताय मस्त अशी प्रोसेस आहे आणि त्या इमिजिएट आपल्या समोर बनवून आपल्याला आता देणार आहेत.
हे आपले डायल्युटर्स आहेत.
आणि मला वाटतं हे पण एक कला आहे, कारण याचं प्रमाण माहिती असणं खरंच खूप गरजेचं आहे, बरोबर?
सो
कारण हे डायल्युटर, त्याच्यानंतर त्या ऑइल टाकतायत आता. आणि आता आपण आहोत प्रियंका चुरीताईंच्या स्टॉलवरती आणि यांच्याकडे मला इथे दिसत आहेत ते सुंदर असे कानातले आणि हे सगळे कानातले क्लेपासून बनवलेले आहेत ना.
क्ले पासून बनलेले, ड्राय क्लेचा आहे.
आणि बघू शकता मस्त असं क्लेने बनवलेले आणि त्याच्यावर हे पेंट केलेलं आहे. किती छान असे सुंदर सुबक दिसत आहेत. हे तुमच्या अगदी कुठल्याही आउटफिटवर खूप छान जात. आणि मला हे आवडलं, किंमत वस्तूची कमी होते, कलेची होत नसते. अगदी खरं आहे. सो खूप छान कलेक्शन आहे तुमच्याकडे. आणि हे तुम्ही कधीपासून सुरुवात केली याची?
याला आता 6-7 वर्ष झाली हे करून.
6-7 वर्ष. ओके, अरे वा, खूप छान. आणि मग तुम्ही फक्त इयरिंग्सच बनवता की मग?
नेकलेस सुद्धा बनवते आणि नेकलेस पण बऱ्याच प्रकारचे आहेत माझ्याकडे.
ओके, हे सगळे तुम्ही हँडमेड बनवलेले आहेत, क्लेचेच आहेत हे पण?
हां, हँडमेड आहे. हो, हे क्लेचं पेंडन आहे आणि मोती आम्ही आर्टिफिशियल यूज केले आणि कस्टमाइज सुद्धा करून साडीच्या हिशोबाने कस्टमाइज होत.
अच्छा, अरे वा वा, सुंदर. कस्टमाइज सुद्धा करून मिळतात. अरे वा, सुंदर. नक्कीच तुम्हाला जर असे कस्टमाइज क्लेचे जर दागिने बनवून हवे असतील तर तुम्ही प्रियंका चुरी यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हा सुद्धा एक पिकॉकमध्ये.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8291720707.
खूप छान असं कलेक्शन आहे, नक्की व्हिजिट करा. सो आत्ता इथे आपल्याबरोबर आहेत आपले कलाकार विनय गोरेगावकर. आणि तुम्ही कशात आहात, आधी तुमचं इंट्रोडक्शन सांगा.
नमस्कार, मी विनय गोरेगावकर. मी ॲज अन ॲक्टर काम करतो. मराठी थिएटर करतो, चित्रपट, सिरियल, वेब सिरीजमध्ये सुद्धा काम करतो आणि आकाशवाणीला अस्मिता वाहिनीवर उद्घोषक म्हणून आहे आणि बरेच फ्रीलान्सचं काम करतो.
अरे वा.
आज इथे बोरिवलीमध्ये बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा यांच्याद्वारे एक श्रावण स्पेशल एक्झिबिशन आयोजित करण्यात आलं आहे. ते पाहण्यासाठी आलो आहे आणि खूप छान वाटलं बघून. बरेच तुम्हाला व्हरायटीज मिळतील, म्हणजे हाताने बनवलेले वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील आणि हँडमेड क्राफ्ट्स असतील.
हो, बरेच बघितले आम्ही.
बरेच बरेच आहेत आणि ते जे महिला आहेत ज्या त्या घरदार सांभाळून त्यांनी हे उद्योग त्यांनी सुरुवात केली. उद्योजिका महिला आहेत आणि घर सांभाळून ते एक खूप चांगलं काम करतायत आणि खूप छान छान वस्तू तुम्हाला पाहायला मिळतील, उपलब्ध आहेत इथे. 10 म्हणजे आज आणि उद्या 10 आणि 11 ऑगस्टला हे एक्झिबिशन आहे. तुम्ही इथे नक्की बघू शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता.
येस, धन्यवाद विनय. आणि आत्ता आपल्याबरोबर आहेत बिझनेस क्रिएटिव्ह कट्टाच्या संस्थापिका दीप्ती मॅडम आणि अलका मॅडम. सो त्यांनाच विचारूया की आत्ता या आपल्या ज्या बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आहे, सो याला किती वर्ष झाली आणि हा उपक्रम तुम्ही तुमच्या डोक्यात कुठून आला की कसा राबवायचा आपल्या महिला उद्योजकांना जे तुम्ही प्रोत्साहन देता आपल्या या एक्झिबिशन मार्फत, सो हे सगळं कल्पना तुमच्या डोक्यात कुठून आली?
नमस्कार, मी दीप्ती देसाई. गेली 6 वर्ष आम्ही सगळ्या महिला, म्हणजे ह्या आम्ही आत्ताच ओळखत नाही, आमची ओळख आहे. गेली 6 वर्ष आम्ही एकत्र आहोत आणि एकमेकींच्या व्यवसायाला मदत करण्यासाठी, एकमेकींचा व्यवसाय वाढवण्यासाठी आम्ही सगळ्या एकत्र आहोत. आणि माझ्याबरोबर माझी टीम नेहमी असते, जसं अलका आहे, प्रज्ञा पुरंदरे आहे, स्मिता म्हणून आहे, निलिमा कुलकर्णी, आमची मोठी टीम आहे, ॲडमिन टीम, या नेहमीच माझ्याबरोबर असतात मला मदतीला. आमचं आत्ता हे एक्झिबिशन आहे ना, ते खरं मी तुला दुसरं सांगितलं तर हे 5वं एक्झिबिशन आहे.
अच्छा, अरे वा.
आणि तेही बोरिवलीत. तर
म्हणजे आपलं कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या लोकेशन्सला असतं की फक्त बोरिवलीमध्येच?
फक्त बोरिवलीमध्ये.
फक्त बोरिवलीमध्येच असतं. सो बोरिवलीच्या आसपास जे सगळे राहतात किंवा तुम्ही दादरला जरी राहत असलात तरी तुम्ही तिथूनही येऊ शकता, व्हिजिट करू शकता. छान छान आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहेत किती छान छान आपल्या सगळ्या सखींचे, मैत्रिणींचे स्टॉल्स आहेत. आणि हे जे काही बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आपल्या ज्या या महिला उद्योजकांना जे प्रोत्साहन द्यायचं काम करतं आणि आपल्या व्हिडिओमार्फत त्यांनी आज आपल्याला संधी दिली आणि या सगळ्या सखींचा जी कला आहे त्या कलांना आपल्याला ते दाखवता आलं आपल्या चॅनलमार्फत. आणि तो सगळ्यात आधी thank you, धन्यवाद की मला इथे बोलवल्याबद्दल आणि हे सगळं एक्सप्लोअर करायला दिल्याबद्दल.
प्रेरणाचे खरं खरं खूप thank you, खूप खूप धन्यवाद. आणि ज्योती कॅमेरासाठी
हो, So आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
thank you, thank you so much.
धन्यवाद.